महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रतिक्रियांचा सिलसिला सुरू आहे. एका बाजूला विविध नेत्यांच्या विधानावर भाष्य टाळले जात असताना दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या जुन्या इतिहासावरून पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले आहे. आज एका पत्रकार परिषदेत बोलताना एका महत्त्वाच्या नेत्याने सुनील तटकरे यांच्या विधानावर थेट भाष्य करणे टाळले, तर एकनाथ शिंदे यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळावरही सूचक प्रतिक्रिया दिली.
गौप्यस्फोट केला एकनाथ शिंदेंनी.
मी एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते खरं आहे, कारण त्यांना तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते, ते मुख्य स्थानावर होते. म्हणजे उद्धवजी नंतर एकनाथ शिंदेजीच त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका पार पाडायची. त्यामुळे एकनाथ शिंदेजींनी जे काय म्हटलं असेल त्यामुळे त्यांना जे माहिती आहे ते बोलले असतील.
अ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा जी आहे ती भाजपच्या वरिष्ठांशी करावी लागेल असं म्हटलं तटकरे.
मला सुनील तटकरे काय बोलले माहिती नाही, त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न प्रश्न आहे, त्यामुळे त्या प्रश्नात मी काही बोलणं योग्य नाही.
आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक शब्दाला आणि भूमिकेला किती महत्त्व दिलं जातं. सुनील तटकरे यांच्या विधानावर थेट बोलणं टाळून एका पक्षाच्या अंतर्गत प्रश्नावर लक्ष केंद्रित करण्याची भूमिका या नेत्याने घेतली. तर एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलताना त्यांच्या शिवसेनेतील पूर्वीच्या स्थानावर भर दिला गेला. या प्रतिक्रिया आगामी काळात कोणत्या नव्या राजकीय चर्चांना जन्म देतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.